नमस्कार, मी जमील सिद्दीकी, अंतरवाली टेंभी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आज आपल्यासमोर येण्याचं कारण असं की गेली तीन वर्षापासून सातत्याने आसमानी संकटाने आमचं हे गाव झुजत आहे. आज आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हिला नरुळा नदी असं या नदीचं नाव आहे. या नरुळा नदीला नऊ नदी या नरुळामध्ये नऊ न नद्याचा संगम या नदीमध्ये आहे, त्याच्यामुळं त्याचं नाव नरुळा असं ठेवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही पाहत असताना की ह्या नदीचा सध्याचा जलस्तर आज रोजी कालपासून पावसाने उघड दिल्यामुळं आज हे पूर्ण पाणी कमी झालेलं आहे आणि या नदीच्या काठी दोन्ही दोन्ही साईडने असणारी पूर्ण शेती गेली तीन वर्षापासून सातत्याने आसमानी संकटाने ही पूर्ण शेती आणि शेतीमधलं पिकं हे पूर्ण वाहून गेलेले आहेत. आज रोजी पाण्यामुळं ह्या संपूर्ण क्षेत्र जे बागायती असेल किंवा कोरडवाहू असेल ही पूर्ण पिकं आता हातातून गेलेली आहे. गेल्या दोन वर्ष आपण बघत आहात की गेल्या आपण दाखविले पूल वडा नदी, ह्या नदीचं सविस्तर जे पाणी दोन तीन वर्षापासून होतं तर हे पूर्ण परिसर पाण्यामध्ये होतं. इकडे जिल्हा परिषद शाळा, मंदिर, ग्रामपंचायत, मस्जिद हा पूर्ण परिसर आणि राहणारे हा भाग संपूर्ण पूर्ण गरीब कुटुंब या ठिकाणी राहतात. सुतार समाज यांचे हे कुटुंब या ठिकाणी राहतात. आपण गेल्या वर्षी जे दोन वर्षापासून जे पाणी आलं त्यांचं अन्न धान्य त्याच्या ठिकाणी त्यांचं जे जीवनावश्यक जे वस्तू होत्या ते सुद्धा ह्या पुराच्या पाण्यामध्ये गेलेल्या होत्या. तर त्या ठिकाणी आपण आलो. या पूर्ण या ठिकाणी घरामध्ये कुठरोग पाणी होतं,
लांबवर होतं पाणी घरात, पाण्यामध्ये होतं.
हे पूर्ण पाण्यामध्ये होतं. बरं, नुकसान काय काय झालं होतं?
गहू, भांडी कुंडी सगळं गेली.
त्यांच्या गेल्या वर्षी अक्षरशः आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलेले होते. त्यांचे दहा बारा अ, अ, कट्टे होते ते पाण्यामध्ये गेलते, काही भांडी कुंडी पाण्यामध्ये वाहून गेलेत आणि प्रशासनाचा एक रुपयाचा सुद्धा लाभ त्यांना मिळालेला नाही.
पानी जाने के बाद करना पड़ेगा, इसका खोलीकरण करे नहीं ना.
इधर से आओ पीछे.
उधर से सरपंच.
हाँ.
हाँ ना.
या ठिकाणी <clears throat> जे आपण उल्लेख केलेला आहे की एक नदी आपण बघितली त्या ठिकाणी आणि या ठिकाणी जे गावातून गावाच्या मध्यभागातून येणारा हा वडा आहे, आपण बघू शकता हा वडा आहे आणि सातत्याने कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावरून पावसाचं पाणी या वड्यातून गावा ह्या नदीत विसर्गित होत आहे. तर आपण या ठिकाणी या वड्याच्या ह्या साईडला आपण बघत असाल तर कमीत कमी एक आमचे शंभर दीडशे घरं, ज्याला पेठ वस्ती असं म्हणतात, या ठिकाणी पूर्वी काळापासून हे जुनी वस्ती आहे, इथे लोक राहतात. तर आमची मागणी अशी आहे की हे संपूर्ण घर, एक तर नदी या साईडला आणि दुसरी साईडला वडा आहे, या दोन्ही साईडचे ह्याचं खोलीकरण रुंदीकरण जर झालं तर ह्या लोकांना ह्या पुराच्या विळख्यातून आपल्याला सावरण्यामध्ये एक चांगलं आपल्याला एक टाईम भेटू शकतो, अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. आणि आपण जिथं उभं राहिलेत हे यांना येणारा जाणारा पूल आहे. तर ह्या संपूर्ण लोकांची मागणी आहे की ह्या पुलाची जे हाईट आहे ती ही पुलाची हाईट आपल्याला वाढवण्यात यावी शासनाकडून, प्रशासनातून प्रशासनाकडून कमानीचं पूल, जेणेकरून यांना पुराच्या वेळेस पाण्याच्या वेळेस इथून निघता यायला पाहिजे, अशा पद्धतीची ह्या सर्व लोकांची मागणी आहे.
सारे गावाला हेच आहे.
हां, तर हे गाव ह्या राहणारे काही नागरिक आहे इथं, त्यांची मागणी कशा पद्धतीची आहे बघा.
बोलो ना, ये है सब दो ऑफर करता
सारे सारे गावाची वागणूक इथूनच आहे.
आपण नदीचा ते पूर्ण परिसर बघितला आहे गावठाणचा, त्याच्यानंतर गावातल्या येणारा मुख्य वडा गावातून त्याचं एक पूर्ण आपण बघितलं. आणि हा जिथं आता आत्ता आपण उभे आहात हा कमीत कमी पूर्ण सर्कलला जोडणारा हा मुख्य पूल आहे. नदीवर नरोळा नदीवरती जे पूल जे इथून पाडोळी, त्याच्यानंतर राजा टाकळी, कुंभार पिंपळगाव, इकडं पाथरी परभणीपर्यंत जाणारा हा मुख्य एकमेव रस्ता आहे. आणि ह्या नदीमध्ये हा पूल आहे. अनेक वर्षापासून लोकांची मा गावकऱ्यांची मागणी आहे हे पूल कमीत कमी हाईट उंचीचं पाहिजे, जेणेकरून अशा परिस्थितीमध्ये जे पाणी येतं तर हे संपर्क तुटून जातो. येणाऱ्या जाणाऱ्या कमीत कमी दहा पंधरा खेड्याची जी आवक आहे त्याचा संपर्क तुटून जातो. तर गावातल्या सर्व लोकांची व परिसरातील लोकांची मागणी आहे की ह्या पुलाचं एक तर ह्याला खूप चांगल्या पद्धतीने ह्याचं काम झालं पाहिजे. आता तुम्ही जर बघितलं तर गुडघे इतकाले खड्डे ह्या पूर्ण संपूर्ण पुलावरती आहे. एखाद्या वेळेस ह्या पुराच्या परिस्थितीमध्ये थोडंफार पाणी असलं की लोक हे वडा क्रॉस करीत असतात नाला आणि ह्या पुलावरून येणं जाणं करीत असतात, तर तशा टायमाला जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाला नम्रतेची विनंती आहे की त्यांनी ह्या संपूर्ण पुलाचं ह्या गावातली आणि परिसरा परिसरातली परिस्थिती बघता ह्यांनी लवकरात लवकर आमची ही गावकऱ्याची मागणी पूर्ण करावी, जेणेकरून ह्याला मोठ्या पद्धतीचं एक कमानीचं पूल ज्याला म्हणतो, एक चांगल्या पद्धतीचं ए सीचं पूल ज्याला आपण म्हणतो, चांगल्या पद्धतीचं ते हाईटचं पाहिजे, असं संपूर्ण परिसरातली ही मागणी आहे. आणि गावात सर्व नागरिक आहे आणि माझी संपूर्ण या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतचे मेंबर पाराजी आस्कंद असतील, आमच्या चर्मकार बांधवाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते बी या ठिकाणी उपस्थित आहे, शिवाजी गोळेकर, आमच्या गावातले बाकी ह्या वस्तीमध्ये राहणार जी वड्याला खेटून जे घरं आहेत त्या परिसरामध्ये राहणारे आमचे चांदर बंधू असतील, आमचे पाटोळे असतील, हे संपूर्ण लोक ह्या परिसरामधलेच राहणारे आहे. त्या सर्वांची मागणी, अख्ख्या गावाची मागणी, आपण बघितलं असन पुलावरती सारे लोक उभे होते, सर्वांची मागणी आहे. आमचं एकच म्हणणं आहे की बाबा जेणेकरून गावात जीवितहानी होऊ नये म्हणून प्रशासनाने हे लवकरात लवकर पाऊल पाऊल उचलावे. जे निदर्शनात आणून दिलं आहे आम्ही बार बार की निदर्शनात आणून दिलं आहे, याच्यापूर्वी आम्ही कागदोपत्री पाठपुरावा केला, परंतु आता हे व्हिडिओद्वारे एक आम्ही संदेश देतो की प्रशासनाला आम्ही बार बार म्हणल्यानंतर बी हे त्यांच्या गोष्टी लक्षात नाही आले, तर आता तरी ह्या गोष्टी लक्षात आणायला पाहिजे. सोलापूर, बीड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जी जीवितहानी झाली किंवा ज्या ज्या पद्धतीचं नुकसान झालं तर हे हलगर्जीपणा आहे, कुठंतरी शासन जागं झालं पाहिजे आणि आता इथून पुढं जीवितहानी होऊ नये म्हणून आमची ही सर्व मागणी आहे. बी सांगितलं की आता आमच्या या सर्व मागणीकडे प्रशासनाने लक्ष जर दिलं नाही तर याच्यापुढं गावाच्या वतीने, परिसरा परिसराच्या वतीने एक मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडू. आम्ही प्रशासनाला जाग आणल्याशिवाय ह्यावेळेस आम्ही शांत बसणार नाही. आमच्या जीवितहानी व्हायची याच्यात जास्त शक्यता आहे. या पुराच्या पाण्यामुळं, ह्या वड्याच्या पाण्यामुळं, नद्याच्या पा नदीच्या पाण्यामुळं गावातल्या अनेक घरामध्ये ह्याचं पाणी शिरलेलं आहे, घराचं नुकसान झालेलं आहे. लोकांच्या रात्री आम्ही रात्री बेरात्री पहाटं जागून लोकांना बाहेर काढण्यात आलं, परंतु जीवन आवश्यक जी वस्तू आहे त्याचं आटोकाट नुकसान झालेलं आहे. तरी ह्या संपूर्ण गोष्टी ह्या करण्यात यावे म्हणून सर्व गावाची परिसराची मागणी आहे. आणि आम्हाला आशा आहे की नवीन प्रशासन या ठिकाणी ह्या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष देईन आणि लवकरात लवकर ह्या आमच्या डिमांड जे गावकऱ्यांची आहे, परिसरातली जी डिमांड आहे ती लक्षात घेता ह्या संपूर्ण मागणी आमची मान्य करेन अशी माझी अपेक्षा आहे.